भाग चौथा सुरू होतोय. सोळावा पाठ, कविता आहे aakashi zep ghe re, पृष्ठ पासष्ट. जगदीश खेबुडकर, एकोणीसशे बत्तीस दोन हजार अकरा. प्रसिद्ध कवी, साहित्यिक, गीतकार. पटकथा, संवाद, लघुकथा, नाटक, दूरदर्शन मालिका यासाठी त्यांनी साहित्य निर्मिती केली आहे. साधं सोपं परंतु अर्थगर्भ आणि नादमय शब्द ही त्यांच्या गीतांची वैशिष्ट्य होत. महाराष्ट्र शासनाच्या वतीने त्यांना अकरा वेळा सन्मानित करण्यात आलं आहे. त्याशिवाय गदिमा पुरस्कार, कुसुमाग्रज साहित्य पुरस्कार, जीवनगौरव पुरस्कार अशा अनेक पुरस्कारांनी त्यांचा गौरव करण्यात आला आहे. मराठी चित्रपटसृष्टीसाठी त्यांनी मोठ्या प्रमाणावर गीतांचं लेखन केलं आहे. कवीने सुरक्षिततेचं, परावलंबित्वाचं कवच काढून टाकून स्वकष्टाने जगण्याचं महत्त्व अधोरेखित केलं आहे. आपल्या क्षमतांवर, सामर्थ्यावर विश्वास ठेवावा. कवी पाखराच्या प्रतीकातून माणसाला स्वसामर्थ्याची ओळख करून देतात. प्रस्तुत कवितेतून कवी परावलंबित्वाचं कवच फोडून स्वसामर्थ्यावर ध्येयाची उंच शिखरं पादाक्रांत करा, उत्तम यश मिळवून त्याचा निखळ आनंद घ्या असा संदेश देतात. रेखाचित्र आहे. काही मुलं एकत्र जमली आहेत समुद्रकाठी. वाळू, सागराच्या लाटा दिसतायत आणि आकाशात उंच झेप घेणारे काही पक्षी आणि त्याच्याकडे त्या मुलांमधली एक मुलगी आणि छोटा मुलगा अधोरेखित करून, बोट करून दाखवते की त्या पाखरांकडे बघा. कविता आहे aakashi zep ghe re पाखरा, सोडी सोन्याचा पिंजरा. तुझ भवती वैभव माया, फळ रसाळ मिळते खाया, सुख लोलुप झाली काया, हा कुठवर वेड्या घेसी आसरा, सोडी सोन्याचा पिंजरा. तुझ पंख दिले देवाने, कर विहार सामर्थ्याने, दरी डोंगर हिरवी राने, जा ओलांडुनिया सरिता सागरा, सोडी सोन्याचा पिंजरा. कष्टाविन फळ ना मिळते, तुझ कळते परी ना वळते, हृदयात व्यथाही जळते, का जीव बिचारा होई बावरा, सोडी सोन्याचा पिंजरा. घामातून मोती फुलले, श्रमदेव घरी अवतरले, घर प्रसन्नतेने नटले, हा योग जीवनी आला साजिरा, सोडी सोन्याचा पिंजरा. aakashi zep ghe re पाखरा, सोडी सोन्याचा पिंजरा.